ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो नमस्कार. कालच्या भागात आपण स्वावलंबनाश्रम शाळा चालू झाली, खादीची वस्त्र विणली जाऊ लागली, देवी स्वतंत्रतेची जयोस्तुते श्री महन्मंगले अशी आरती आळवली जाऊ लागली, इथपर्यंतचा भाग ऐकला. आजच्या या 17व्या भागापासून पुढचे पाचवे प्रकरण सुरू होत आहे, ते ऐकूया. ओम. प्रकरण पाचवं. कुणाचं रे ते पत्र अप्पा? नाना मामांचं दिसतंय. काय म्हणतोय नाना? खुशाल आहेत ना सगळी? आईनं पत्र उघडून वाचणाऱ्या आप्पांना उत्सुकतेनं विचारलं. होय, बरी आहेत. गणूकडचे कसे काय आहेत? तुझी वहिनी कशी आहे? मुलांच्या परीक्षेचे काय झालं? आई प्रश्नावर प्रश्न विचारत होती, पण आप्पांच्या कानी तिचे शब्द पडतच नव्हते. ते आपल्याच नादात दंग होऊन पत्र पुन्हा पुन्हा वाचित होते. अरे मनातच काय वाचित बसलायस? मोठ्याने वाच, म्हणजे आम्हालाही समजेल. तसं विशेष काही नाही आई, नाना मामांनी मला मुंबईला बोलावलंय. कशाला ते? मी सांगते. नानाने एखादी चांगली नोकरी हेरली असेल तुझ्यासाठी. तसं असेल तर लगेच जा हो. मी आज आपले स्पष्टच सांगून ठेवते की तुझ्या या शाळेचा खर्च डोई जड झालाय आम्हाला. दिवस रात्र कष्ट करतोस, पण एक दिडकीची कमाई नाही. कमाई राहू दे, पण वर मुलांना पुस्तके पुरव, वह्या घेऊन दे, असले उद्योग तुझे. नुसता भुर्दंड आणि पदराला खार. पुरे झाला हा आता आतबड्ड्याचा व्याप. आतबट्ट्याचा व्याप. काय ऐकतोयस ना? होय. मग काय ठरवतोयस? मुंबईला जातो. कसे शहाण्यासारखे बोललास? अरे आप्पा, तुम्ही मुलांनी दूर राहावे असे का वाटते मला? पण करायचं काय, प्रपंच चालायला हवा ना, म्हणून मायेला मुरड घालायची हो बाबा. आई आत गेल्यावर आप्पा फिरायला म्हणून घराबाहेर पडले. त्यांचं मन आनंदानं भरून आलं होतं, पण सांगणार कुणाला? जन्मदात्या आईला सुद्धा तो कळला नसता. नकळत त्यांचे पाय गौतमी नदीकडे वळले. आपल्या आवडत्या शिळीवर बसून आप्पांनी खिशातून मामांचं पत्र बाहेर काढलं. मामांनी लिहिलं होतं, चिरंजीव अप्पास अनेक उत्तम आशीर्वाद.
तुला सांप्रदायिक अनुग्रह देण्याविषयी मी श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू बाबा महाराजांना विचारले होते. त्यांनी मान्यता दिली आहे. तरी शक्यतो लवकर पावसहून मुंबईला यावे, म्हणजे आपण दोघे पुण्यास महाराजांकडे जाऊ. नाना मामा म्हणजे आप्पांचे मामा केशवराव गोखले हे मुंबईला गणपत भाऊंच्या आनंदी चाळीजवळच द्वारका चाळीत राहत होते. त्यांचा आप्पांवर फार लोभ होता. ते नाथ संप्रदायी बाबा महाराज वैद्य यांचे अनुग्रहित होते. आप्पांचा सात्विक पिंड ओळखून या आपल्या भाच्यालाही श्रीचरणी नेऊन ठेवावं या हेतून त्यांनी त्याला मुद्दाम बोलावलं होतं. आप्पा स्वतःशीच म्हणाले, आईला कसं सांगायचं हे? तिला वाटतंय निराळच, पण मामानी मला बोलवलंय ते नश्वर नोकरीसाठी नव्हे, अक्षर आनंदासाठी. आप्पा लहानपणापासून गीतेचं, ज्ञानेश्वरीचं आणि इतर संतांच्या वाङ्मयाचं वाचन करीत असत. त्यात सद्गुरू दर्शनाचा उल्लेख आला, सद्गुरू कृपेचं वर्णन आलं की आप्पा अस्वस्थ होत. त्यांना वाटे, आपल्याला कधी होईल गुरुमाऊलीचं दर्शन? अशा वेळी त्यांना आजोबांची आठवण व्हायची. बालवयात कानी पडलेले त्यांचे शब्द स्पष्टपणाने आठवायचे. ते म्हणाले होते तसे, सद्गुरू माझी खरोखरच वाट पाहत असतील का? ज्ञानेश्वर माऊलींनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे ते मला आपोआप भेटतील का? त्यांच्या भेटीला मी योग्य केव्हा होईन? निर्मळ कधी होईन? असे अनेक प्रश्न आप्पांच्या मनात उभे राहत. ते बेचैन होत. तळमळ असह्य झाली की विश्वेश्वराला हात जोडीत, त्यांची मनापासून प्रार्थना करीत. आज त्यानं आप्पांची विनवणी ऐकली होती. त्यांची आर्तता जाणून सद्गुरूंचा सांगावा पाठवला होता. त्या मायमाऊलीनं माहेर वासनीला मूल धाडलं होतं. सद्गुरू भेटीच्या आनंदमय लाटेवर तरंगत आप्पा मुंबईला निघाले. तसाच मुंबईचा प्रवास, तशीच बोट, तोच समुद्र. तसं वरवर पाहिलं तर आप्पाही तेच, पण आज यावेळी त्यांना दिसत होते गहिनीनाथ आणि निवृत्तीनाथ, निवृत्तीनाथ आणि ज्ञाननाथ, ज्ञानदेव आणि मुक्ताबाई, मुक्ताबाई आणि चांगदेव, समर्थ रामदास आणि शिवाजी महाराज, रामकृष्ण परमहंस आणि त्यांचे जगदविख्यात शिष्य स्वामी विवेकानंद.
या गुरुशिष्यांच्या नुसत्या स्मरणानेही अप्पांच्या अंगावर रोमांच उभे राहत होते. सद्गदित होऊन अप्पा म्हणत होते, मला सुद्धा असाच आनंद होईल ना? कशी बरं अनुभूती येईल? सद्गुरु स्पर्श होता क्षणी समाधी लागेल का? विश्वाच्या पसाऱ्यामागे असणाऱ्या शक्तीचं आकलन होईल का? मग आपल्याला या देहाची जाणीव राहील का नाही? आपल्याला भीती तर नाही ना वाटणार? नाहीतर विवेकानंदांसारखे आपणही ओरडू, घाबरून विचारू, बाबा अहो माझं करताय तरी काय? बाबा, अप्पांनी बाबांचं नाव मामांच्या तोंडून बरेचदा ऐकलं होतं. त्यांचा स्वभाव जरा कडक आहे म्हणतात. पारख केल्याशिवाय अपात्री उपदेश देत नाहीत. आपण उतरू का त्यांच्या कसोटीला? एक ना दोन, अनेक प्रश्न, पण साऱ्यांचा विषय एकच, बाबा महाराज वैद्य. त्यांच्याशिवाय दुसरं काही सुचेनासच झालंय अप्पांना. अप्पांना घेऊन नाना मामा पुण्यात आले. साऱ्या प्रवासात सद्गुरू संकीर्तन चाललं होतं. मामा प्रेमभरानं भक्तिभावानं सांगत होते आणि त्यांचा हा भाचा अधीर होऊन ऐकत होता. गुरु भेटीचा क्षण जसजसा जवळ येत होता तसतशी अप्पांची उत्सुकता उत्कट होत होती. बाबा महाराजांचं घर आलं तेव्हा अप्पांचं हृदय धडधडू लागलं. नकळत त्यांनी मामांचा हात धरला. मामा भाचे आत गेले. महाराज तक्क्याला टेकून बसले होते. समोर आवडती ज्ञानेश्वरी होती. अजून वाचनाला सुरुवात मात्र झाली नव्हती. नाना मामांना पाहताच त्यांच्या तेजस्वी मुखावर हलकीशी स्मितरेषा उमटली. नानांनी लगेच गुरुचरणी मस्तक ठेवलं. बाबांनी हात किंचित उंचावून आशीर्वाद दिला आणि अप्पांकडे पाहिलं. हा अप्पा माझा भाचा, मी आपल्याला लिहिलं होतं याच्याबद्दल. मामा बोलत असतानाच अप्पांनी पुढे होऊन बाबा महाराजांचे पाय धरले. मनोभावानं त्यांना वंदन केलं. अप्पा उठून उभे राहिले तेव्हा बाबा महाराज त्यांना न्याहाळीत होते. दोघांची दृष्टादृष्ट झाली. मनोमनी ओळख पटली. अप्पांच्या मनानं कौल दिला की हाच आपला आधार, हेच आपले सद्गुरू. बाबा, वय लहान असलं तरी कर्तृत्व मोठं आहे हो याचं. माझा भाचा म्हणून आपुलकी पोटी वाढवून नाही सांगत, खरोखरच मोठा गुणी मुलगा आहे आमचा आप्पा. नाना मामांना किती सांगू आणि किती नको असं झालं होतं. बाबा नुसते हसले.
ही सारी ओळख मामाने करून द्यायची गरज थोडीच होती. दृष्टी टाकल्याबरोबर जर माणूस ओळखता आलं नाही, त्याचा अनंत जन्मांचा प्रवास जाणता आला नाही, त्याची तयारी आजमावता आली नाही, तर मग सद्गुरुपदाची शांती काय राहिली? मुंगीचाही मनोगत जाणणाऱ्या त्या ज्ञानी पुरुषाला आप्पांचा भूतकाळ आणि भविष्यकाळ समोर स्वच्छ दिसत होता. याला आपल्या चरणी ठेवला आहे बाबा, नाना मामा हात जोडून विनयानं म्हणाले. तुम्ही ठेवला आहे, पण त्याची काय इच्छा आहे? बाबांनी सारं काही समजूनही मुद्दाम प्रश्न केला. त्यांना आप्पांची इच्छा त्यांच्याच मुखातून ऐकायची होती. माऊलीनच म्हटलं आहे की तेही सांगती पुशिले, ते सांगतात पण साधकांनी पुसल्यावर, उत्सुकतेनं आर्ततेनं विचारल्यावर. मी तर आपल्या कृपेसाठी कधीच आसावलो आहे, आप्पा सद्गदित होऊन म्हणाले. बाबांकडे पाहिल्यापासून त्यांना असं भरून येत होतं, आतून गलबलून येत होतं. प्रेमळ दृष्टीने पाहत बाबा म्हणाले, उदयिक सकाळी या. बाबांना पुन्हा वंदन करून दोघं मामा भाचे आनंदाने परतले. रस्त्यानं येताना आणि रात्री झोपेपर्यंत दोघांच्या बोलण्याचा विषय एकच, बाबा महाराज वैद्य. अप्पा उत्सुकतेने विचारित होते आणि मामा तितक्याच उत्साहानं सांगत होते. पहाट होताच अप्पा नित्याच्या सवयीप्रमाणे अंथरुणावर उठून बसले. हळू आवाजात म्हणू लागले, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम. करदर्शन घेता घेता आप्पांना आजोबांची आठवण आली. हे करदर्शन उठल्यानंतर भूमीला पाय लावताना म्हणायचं, समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श समस्व मे. हे क्षमा स्तोत्र, रामरक्षा, मारुती स्तोत्र सार सार बालपणी आजोबांनी शिकवलं होतं. किती कौतुक करायचे ते आपल्या पाठांतर शक्तीचं. खरंच आजचा हा भाग्याचा दिवस पाहायला आजोबा हवे होते. त्यांना फार आनंद झाला असता. आपल्याला कुरवाळीत म्हणाले असते, मी म्हटलं नव्हतं सद्गुरू तुझी वाट पाहत असतील म्हणून. आता हेच चरण घट्ट धरून ठेवायचे आणि कृतार्थ व्हायचे. मग देहानं किती फिरलास, कष्ट केलेस, समाज कार्याला वाहून घेतलंस तरी हरकत नाही, पण लक्ष मात्र ठेवायचे श्रीचरणी, कारण अखेर आपले विश्रांती स्थान हेच आहे, परमस्थान हेच आहे.
शुचिर्भूत होऊन घरातून बाहेर पडताना आप्पांना पुन्हा आजोबांची आठवण झाली. त्यांनी मनोमन त्यांचं स्मरण करून त्यांना नमस्कार केला. त्यांच्याबरोबरच कधी न पाहिलेल्या पण तरीही अत्यंत पूज्य असलेल्या सती साध्वी गंगामाईंनाही त्यांनी नमस्कार केला. मग माता पित्यांचं स्मरण केलं, सर्वांचा अबोल आशीर्वाद घेतला आणि मगच ते मामांबरोबर निघाले. ते दोघं गुरुगृही येऊन पोहोचले तेव्हा बाबा आसनावर बसले होते. त्यांचे अर्धोन्मिलित नेत्र अंतरीच्या समत्वाची साक्ष देत होते. यानंतर पुढे बाबा महाराजांच्या घरी काय घडलं तो भाग आपण उद्याच्या वाचनामध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.